चौदा कोटी रुपये निधीतून होणाऱ्या कोपरगाव बस आगार पुनर्बांधणी व व्यापारी संकुल इमारत बांधकाम करण्या कामाची निविदा प्रसिद्ध झाल्याबद्दल आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे तसेच शहरातील महापुरुषांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत व्यापारी दुकानदार बांधवांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे यावेळी राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेश गवळी सोशल मीडिया सेलचे प्रदेश सरचिटणीस फिरोजबाई पठाण शहराध्यक्ष सुनील गंगुले माजी नगरसेवक गटनेते विरेन बोरावके मंदार पहाडे संदीप पगारे हाजी मेहमूदबाई सय्यद युवक शहराध्यक्ष नवाजबाई कुरेशी डॉक्टर तुषार गलांडे आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांनी जो आमदार आशुतोष दादा यांच्यावर जो विश्वास दाखवला व त्यांना भरगोतमता निवडून दिले त्यानंतर या कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादांच्या कामाने विकास कामांची जी घोडदोड सुरू झाली या बसस्टँडवर आपण बघितलं असेल की या बसस्टँडमध्ये श्रम संगम संगमनेरच्या धर्तीवर कॉम्प्लेक्स व्हायला पाहिजे होतं पण मागील काही सत्ताधाऱ्यांच्या काही चुकांमुळे या ठिकाणी कॉम्प्लेक्स झालेले नव्हते बऱ्याच वेळेला प्रश्न पडायचा का या ठिकाणी कोपरगाव शहरातील युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला असता पण आशुतोष दादांनी या मंत्रालयामध्ये सत्ताधारी असताना या कॉम्प्लेक्ससाठी भरपूर पाठपुरावा केला आणि आज या बसस्टँडमध्ये या ठिकाणी बस मोठ्या प्रमाणात कॉम्प्लेक्स राहील आणि या कोपरगाव शहरातील व तालुक्यातील सर्व बेरोजगारांना गाळे मिळतील त्याबद्दल मी या कोपरगाव शहरातील नागरिकांच्या वतीने दादा यांचे आभार मानतो दूरदृष्टी काय असते हे पुन्हा एकदा आमदार आशुतोष दादांनी त्यांच्या कामाच्या माध्यमातून सिद्ध करून दाखवलेलं आहे आपणा सर्वांना माहिती आहे का कोपरगावचं हे बसस्टँड जे आहे हे आत्ताच्याच हल्लीच्या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये बांधण्यात आलं पण मागील काही लोकप्रतिनिधींनी या बस स्टँडच्या जा, नियोजनामध्ये त्रुटी ठेवल्या ज्यामुळं कोपरगावच्या व्यापाऱ्यांचे नुकसान झाले इथं जे व्यापारी संकुल व्हायला पाहिजे होतं ते करण्यात आलं नाही आणि हीच बाब आशुतोष दादांच्या लक्षात आल्यानंतर मागील दोन तीन वर्षामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून त्यांनी या कोपरगावच्या व्यापारी बसस्टँडच्या व्यापारी संकुलासाठी चौदा कोटी रुपये हे आता मंजूर करून आणलेलं आहे त्याची निविदा आज कालच्या पेपरमध्ये प्रसिद्ध झालेली आहे आणि म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस व येथील कोपरगावच्या व्यापाऱ्यांच्या वतीने हा जल्लोष साजरा करत आहोत आपण बघितला आहे की मागील चार वर्षापासून सातत्याने कोपरगाव शहरामध्ये हजारो कोटींचा निधी कोपरगाव शहरा व तालुक्यासाठी आशुतोष दादांनी आणलेला आहे आणि त्याचाच हा भाग आहे आता जे काही इथं व्यापारी संकुल निर्माण होणार आहे ह्याच्यामुळे कोपरगावतील व्यापारी आणि कोपरगावच्या भरभराटी होणार आहे याबद्दल मी कोपरगावच्या व्यापाऱ्यांच्या वतीने नागरिकांच्या वतीने आशितोष दादांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आशितोष दादा अशाच पद्धतीचं काम करत राहील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र या कोबररावच्या नागरिकांच्या वतीने मी मान्य आमदार दादा काळे यांचे खूप खूप अभिनंदन करतो आपण बघितलं असेल का गेल्या चार वर्षापासून या कोबररावच्या विकासाचा जो कायापलट मान्य आमदार अशुतो दादा काळे यांनी केलेला आहे तो आपल्याला सारवणू दे आपण बघितलं असेल या कोपरगावला एकेकाळी धुळगाव म्हणून असं नाव संबोधलं झालं होतं आज मान्य आमदार अशुज दादा काळे यांनी सर्व क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे कोपरगाव नगरपालिकेला भरघोस असा पहिल्यांदा एवढा निधी या कोपरराव नगरपालिकेला मान्य आमदार अशुतो दादा काळे यांनी यांच्या सत्तेमध्ये आणून दिलेला आहे आज कोपरगावचे रस्ते या ठिकाणी चांगले होत आहे कोपरगावचा पाणी प्रश्न एवढा मोठा एकशे चौतीस कोटीची स्कीम ह्या गोपरराव शहरामध्ये चालू आहे आणि आज जो शब्द मान्य आमदार आशुतोष जाधव काळे यांनी आपल्या निवडणुकीमध्ये दिलेला होता का कोपरगावमध्ये व्यापारी संकुल या व्यापारी संकुलची गोपररावमध्ये अजून आता गरज होती का एवढं मोठं व्यापारी संकुल ह्या आपल्या कोपरगाव शहरामध्ये पहिल्यांदा होता असेल का दहा कोटी रुपये व्यापारी संकुल आणि चार कोटी इलेक्ट्रिकसाठी म्हणजे असं चौदा कोटीची काल निविदा या ठिकाणी मान्य आमदार आशुतोष जाधव काळे यांच्या नेतृत्वाखाली काल प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो सांगायचं एकच याच्यातून का या गोबरगावचा काय पलट घेतल्याचं जर एखाद्याने मनापासून ठरवलं तर ते काय होऊ शकतं ते मान्य आमदार आशुतोष जाधव काळे यांच्या माध्यमातून आज आपल्या सांगाना दिसत आहे म्हणून या गोबरगावमध्ये आज कोणतं जास्त क्षेत्र नसेल का ज्या ठिकाणी मान्य आमदार आशुतोष जाधव काळे यांनी काम केलेलं नाही आज आपण बघितलं असल का मागं एकोणावीस कोटी रुपये तळ्यासाठीचे लोकवर्गणी भरायची होती ती मान्य आमदार आशुतोष जाधव काळे यांनी माफ केली आज काही दिवसापूर्वी ग्रामीण हॉस्पिटलची या ठिकाणी मोठी निविदा या ठिकाणी निघाली म्हणजे असं कोपरगाव शहरामध्ये जे जे त्यांच्या निवडणुकीच्या आळामध्ये जे जे शब्द मान्य आमदार दादा काळे यांनी दिलेले होते आज ते जनतेचे शब्द आज पूर्ण होत त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे म्हणून एकदा पुन्हा एकदा मी मान्य आमदार आशुतोष दादा काळे यांचं या कोपरगावच्या नागरिकांच्या वतीने व आमच्या सारख्या एका कार्यकर्त्याला हो का त्या ठिकाणी आनंद होतो का अशा मोठ्या नेत्याचं काम करण्याची आम्हाला संधी भेटते त्यामुळे मान्य आमदार आशुतोष जाधव यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो